नमस्कार. Aapla Raver Mediaवर आपण आज जिल्ह्यातल्या केळी उत्पादक शेतकऱ्यांचा अत्यंत जिव्हाळ्याचा विषय घेऊन आलो आहोत. होय, केळी पीक विम्याच्या नुकसान भरपाईचाच हा मुद्दा सध्या सत्ताधाऱ्यांच्या गले की हड्डी बनू पाहत आहे. असं म्हणतात की हा विषय त्यांना धड सोडून देता येत नाही किंवा हा विषय लावूनही धरता येत नाही, कारण विमा कंपनी केळी उत्पादकांच्या या भरपाईच्या प्रश्नावर काहीच बोलायला तयार नाही. खासदार rakshakhadse यांनी अनेकदा हा विषय लावून धरला, परंतु आश्वासनाशिवाय या पीक विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना काहीही दिलेलं नाही, ही गोष्ट आता स्पष्ट होत चालली आहे. यासाठी शेतकऱ्यांनी अनेक आंदोलनं केली. सुरुवातीला राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं बेमुदत उपोषण झालं दिवाळीच्या काळात, त्यानंतर पाठपुरावा झाला. काँग्रेसचे आमदार शिरीष चौधरी यांनी हा विषय जिल्हाधिकाऱ्यांकडे लावून धरला, रस्ता रोको झालं. अखेर तांदलवाडीसारख्या भारतीय जनता पक्षाच्या मागे समर्थपणे उभा राहणाऱ्या गावाने सर्वप्रथम गावबंदी आणि मतदानावर बहिष्काराचा इशारा दिला, तरी देखील केळी पीक विमा कंपनीचे अधिकारी ढिम्म आहेत, या विषयावर बोलत नाहीत. याचा अर्थ सरळ स्पष्ट दिसतोय की शेतकऱ्यांना ही भरपाई मिळेल की नाही मिळेल यावर आता प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. केळी उत्पादकांना ही भरपाई न मिळण्याचे कोणकोणते पैलू आहेत ते जाणून घेण्याचा आपण या आजच्या भागात प्रयत्न करूया. जिल्ह्यात हवामानावर आधारित फळपीक विमा योजनेत सहभागी झालेल्या अनेक केळी उत्पादक शेतकऱ्यांचा दावा चुकीचा माहिती आणि चुकीच्या सर्वेक्षणाच्या आधारावर ते दावे रद्द केल्याने शेतकऱ्यांमध्ये प्रचंड रोष निर्माण झाला आहे. जळगाव जिल्ह्यात असे जवळपास 10,600 शेतकरी आहेत. ही संख्या लहान नाही आहे. या सर्व शेतकऱ्यांच्या नाराजीचा फटका सत्ताधाऱ्यांना येत्या निवडणुकीमध्ये, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जर बसला तर त्याचं नवल वाटायला नको. शेतात केळी लागवड केली असताना आपण लागवड केलेलीच नाही अशा नोटिसा विमा कंपनीने केळी उत्पादक शेतकऱ्यांना दिल्या. त्यांचा विमा हप्ताही जप्त केला. केळी उत्पादक शेतकऱ्यांचं विमा कंपनीने काहीही ऐकून घेतलेलं नाही. केळी कापणी झाल्यावर नोटिसा दिल्या, शेतकऱ्यांनी याबाबतही तक्रारी केल्या, पण त्यावर काय निर्णय झाला याबद्दल कुठलीही माहिती विमा कंपनीचे अधिकारी देत नाहीत. त्यांना फोन केला जिल्हा प्रतिनिधीला किंवा वरिष्ठ अधिकाऱ्यांना तर फोन घेतला जात नाही शेतकऱ्यांचा, अशी शेतकऱ्यांची तक्रार आहे. रावेर येथे दिवाळीच्या काळात किंवा दिवाळीपूर्वी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सचिन पाटील, उपसभापती योगेश पाटील यांनी बेमुदत उपोषण केलं. शेकडो शेतकऱ्यांनी त्यांना पाठिंबा दिला.
मात्र केवळ आश्वासनं त्यांना मिळाली आणि दिवाळीच्या ऐन तोंडावर अधिकाऱ्यांनी, मुंबईतल्या अधिकाऱ्यांनी आश्वासन देऊन, ज्येष्ठ माजी मंत्री एकनाथराव खडसे यांच्या मध्यस्थीने आश्वासन देऊन त्यांचं उपोषण तर थांबवलं, परंतु त्यावर सुद्धा नंतर मार्ग शेतकऱ्यांना काही मिळालेला नाही आहे. त्यानंतर खासदार rakshakhadse यांनी या प्रकरणाचा दिल्लीतही पाठपुरावा केला. मात्र त्यावेळी अधिकाऱ्यांनी त्यांना ज्यांच्या ज्यांच्या तक्रारी असतील त्यांच्या तक्रारी ऐकून घेण्याचं त्यांनी सांगितलं आणि तालुका स्तरावर या तक्रारी स्वीकारल्या जातील असं जाहीर केलं. रावेरच्या शेती विभागात, कृषी विभागात शेतकऱ्यांनी अक्षरशः रांगा लावल्या आणि आपली कागदपत्रांची पूर्तता केली की त्यांनी केळी peekvima कशा पद्धतीनं त्यांचा होता आणि केळी पण त्यांच्या शेतामध्ये होती याचे पुरावे त्यांनी सादर केले. त्यासाठी प्रचंड गर्दी झाली, रांगा लावाव्या लागल्या शेतकऱ्यांना. परंतु त्या जवळपास 3000 शेतकऱ्यांनी तक्रार केल्यानंतर सुद्धा काय झालं या 3000 तक्रारींचं? का त्या फेटाळल्या गेल्या पुन्हा, का त्यांना पैसे मिळणार आहेत भरपाईचे? याबद्दल विमा कंपनी अजूनही काहीही बोलायला तयार नाही. हे अतिशय आश्चर्याची अशी गोष्ट आहे. केळी पीक विम्याच्या नुकसान भरपाईच्या प्रतीक्षेत असलेले शेतकरी भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते किंवा नेते भेटले तर त्यांना हमखास हा प्रश्न विचारतात. मात्र आता अलीकडच्या काळात हे सगळे अधिकारी, कार्यकर्ते आणि पदाधिकारी या विषयावर टाळण्याचाच प्रयत्न करताना दिसून येतात. आम्ही प्रयत्न करत आहोत, आम्ही मंत्री महोदयांना विनंती केली आहे, आम्ही अधिकाऱ्यांना सांगितलं आहे, लवकरच पैसे मिळतील असं फक्त आश्वासन दिलं जातं. पण त्या आत्मविश्वासामध्ये फक्त औपचारिकता असते, आत्मविश्वास नसतो. हे आता पुन्हा पुन्हा दिसून यायला लागलं आहे. हे भरपाई शेतकऱ्यांना मिळेल याचं आश्वासन ठोस आता कोणीही अधिकारी किंवा कर्मचारी देताना दिसत नाही. एरवी विकास कामांचं श्रेय घेताना जिल्ह्यातले लोकप्रतिनिधी पुढे असतात. अनेकदा केळी peekvima कंपनी भरपाई देणार आहे असं कळल्याबरोबर आपल्यामुळेच ती मिळाली असं श्रेय घेणारे लोकप्रतिनिधी, मंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आता मात्र या भरपाईच्या विषयावर मौन धारण करणे किंवा हा विषय टाळणे पसंत करतात. आता सध्या चुप्पी साधणं त्यांनी या विषयावर पसंत केलेलं आहे. ज्या केळी peekvima काढलेल्या शेतकऱ्यांना भरपाई मिळालेली नाही पण त्यांच्याकडे केळी असल्याचे पुरावे आहेत, त्यांच्यासाठी एक समिती नेमण्याचं आश्वासन खासदार rakshakhadse यांना मिळालं होतं. जिल्हाधिकारी ही समिती नेमणार होते. या घटनेला आता महिना उलटला आहे, परंतु अजूनही ती समिती स्थापन झाली नाही. त्या समितीत कोण आहे हे समोर आलेलं नाही. मग केव्हा ही समिती समोर येईल, केव्हा शेतकरी तक्रार त्यांच्याकडे करतील, केव्हा त्यांना न्याय मिळेल? आता या सगळ्याच गोष्टी अधांतरी झालेल्या आहेत असं म्हटलं तर वावगं ठरू नये.
रावेरला तहसीलदार कार्यालयामध्ये तक्रार निवारण समितीची सभा झाली 20 डिसेंबरला. या बैठकीत सुद्धा अनेक केळी उत्पादक शेतकऱ्यांनी आपल्याला विम्याची भरपाई मिळाली नसल्याचा तक्रार केली आणि म्हणून रावेरचे तहसीलदार श्री कापसे यांनी थेट मुंबईच्या पीक विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांशी संवाद साधला, त्यांना भ्रमणध्वनीवरून विचारणा केली. त्यावेळी सर्व तक्रारी आठवडाभराच्या आत आम्ही निकाली काढू आणि सकारात्मक निर्णय घेऊ असं आश्वासन सर्वांसमोर पीक विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी दिलं. या घटनेला आता एक महिना पूर्ण होत आला. या 20 जानेवारीला एक महिना पूर्ण होईल, मात्र की पीक विमा कंपनी अजूनही या विषयावर कोणताही निर्णय घेत नाही हे आता आपल्याला सगळ्यांना दिसून आलं आहे. केळी पीक विम्याची भरपाई न मिळण्याचे नाराजी शेतकऱ्यांच्या मनात आहे आणि याबद्दल तांदलवाडी पाठोपाठ बलवाडी, सुलवाडी, ऐनपूर आणि चिनावलसारख्या मोठ्या गावांमध्ये देखील ह्या गावबंदीचं लोण पसरलं आणि निवडणुकीवर बहिष्काराचा इशारा देखील या गावांनी दिला. विवरा बुद्रुक आणि विवरा खुर्द या राज्य महामार्गावरच्या गावांनी, तेथील शेतकऱ्यांनी रस्ता रोको आंदोलन केलं आणि मोरगाव येथील सर्वच शेतकऱ्यांनी एकत्र येत तहसीलदारांना निवेदन देऊन भोकरी पुलावर रस्ता रोको करण्याचा इशारा दिला. त्याचबरोबर जळगाव येथे देखील जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जिल्ह्यातल्या विविध भागातल्या चोपडा तालुक्यासह यावल तालुक्यासह विविध भागातल्या शेतकऱ्यांनी एकत्र येत निवेदन दिलं अधिकाऱ्यांना आणि आंदोलनाचा इशारा दिला. एवढं सगळं होऊन देखील विमा कंपनीच्या माध्यमातून कुठलंही आश्वासन शेतकऱ्यांना मिळत नाही, ही गोष्ट मात्र गंभीर आहे. ज्यांनी केळी पीक विमा भरलाय आणि ज्यांना तो मिळणार आहे, मंजूर आहे असं विमा कंपनीच्या पोर्टलवर दिसतंय, अशा एकट्या रावेर तालुक्यातल्या 3000 शेतकऱ्यांचं पेमेंट विमा कंपनीने अजूनही दिलं नाही. सप्टेंबर अखेरपर्यंत जी भरपाई द्यायला हवी होती ती आता जानेवारी संपत आला, 15 जानेवारी उलटली तरी पण ती भरपाई मिळत नाही आहे ज्यांची मंजूर आहे. आणि मग ज्यांची नामंजूर दिसते आहे, ज्यांचं प्रलंबित प्रकरण दिसत आहे पोर्टलवर, त्यांना ही भरपाई मिळण्याची शक्यता जवळपास नाही असंच अर्थ आता काढला जातो आहे. या सर्वांचा अर्थ सगळा आता एकच आहे की या 10,600 प्रलंबित शेतकऱ्यांना आता विमा भरपाई मिळण्याची शक्यता धूसर आहे. फक्त आता ते जाहीर केलं जात नाही आहे विमा कंपनीकडून पण आणि लोकप्रतिनिधींकडून सुद्धा, कारण लोकसभेची निवडणूक अगदी तोंडावर आहे आणि शेतकऱ्यांची इतक्या मोठ्या संख्येची नाराजी ही आता भारतीय जनता पक्षाला किंवा सत्ताधाऱ्यांना परवडणारी नाही, म्हणून सर्वजण आता या विषयावर मौन धारण करून बसलेले आहेत, हे मात्र नक्की. जर या सगळ्यांमधून या सर्व शेतकऱ्यांना भरपाई देण्याचा निर्णय माननीय मुख्यमंत्री, krushimantri किंवा उपमुख्यमंत्र्यांनी घेतला तर तो केळी उत्पादकांसाठी एक दिलासा देणारा आणि एक चमत्कारच आहे असं नक्की म्हणावं लागेल. केळी पीक विम्याची रक्कम न मिळण्यामध्ये मुक्ताईनगर तालुक्यातील कर्ती येथे जे एक कथित स्टिंग ऑपरेशन झालं, ज्याची चर्चा नेहमी विरोधी पक्षाकडून सारखी होत राहते, त्याचा पण वाटा आहे का, अशी पण चर्चा केळी उत्पादकांमध्ये अजूनही सुरू आहे. शेवटी kelipeekvima भरपाई मिळावी अशी सर्व शेतकऱ्यांची इच्छा आहे. अजूनही वेळ गेलेली नाही. सर्वच लोकप्रतिनिधींनी, विशेषतः सत्ताधारी पक्षाच्या लोकप्रतिनिधींनी एकत्र येऊन ही भरपाई मिळवून देण्यामध्ये त्यांनी आपला वाटा उचलावा आणि शासन दरबारी मुख्यमंत्र्यांकडे, कृषी मंत्र्यांकडे हा प्रश्न मार्गी लावून शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा अशी अपेक्षा केळी उत्पादक शेतकरी व्यक्त करीत आहेत.